उन्हाळ्यामध्ये काहीतरी खास वेगळा असा नाश्त्याचा प्रकार जो पौष्टिकही असेल, फायबर्सनी भरपूर असेल आणि जरी उन्हाळ्याची गरमी असली तरीसुद्धा खायला अगदी मजा येईल असं काहीतरी करायचं असेल तर याप्रमाणे काकडीचं थालीपीठ तुम्ही अवश्य करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर आज आपण करणार आहोत काकडीचं खमंग असं थालीपीठ आणि त्याच्यासोबत पुदिन्याची चटणी, जी थालीपीठांचा स्वाद आणखी वाढवते, द्विगुणित करते. तर याकरता ही अशी हिरवी काकडी वापरायची आहे शक्यतो. ही जी हिरवी काकडी असते ती बहुधा कडू नसते आणि त्याच्यामध्ये पाण्याचा जो अंश आहे तो सुद्धा कमी असतो, त्याच्यामुळं शक्यतो ही हिरवी काकडी थालीपीठांसाठी वापरा. काकडी निबर असली तरीसुद्धा चालते. काकडी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर देठाचा भाग काढून काकडी जी आहे ती किसून घ्यायची आहे. काकडीची साल वगैरे काढायची आवश्यकता नाही, तशीच काकडी आपण सालीसहित या थालीपीठांमध्ये वापरणार आहोत. जर का काकडी मोठी असेल तर एक काकडीसुद्धा या थालीपीठांसाठी पुरेशी होते. याप्रमाणे काकडी जी आहे ती अशी किसून घेतली. काकडीचं पाणी वगैरे काढून टाकायचं नाहीये, तसंच पाण्यासहित काकडी याच्यामध्ये वापरायची आहे. आता या काकडीच्या किसामध्ये जो आहे तो एक छोटा कांदा बारीक चिरून घातला आहे. त्यानंतर 5-6 पाकळ्या लसूण, आवडीनुसार हिरवी मिरची, एक चमचा जिरे मिक्सरच्या भांड्यात असे ओबडधोबड वाटून घ्यायचे. हे जिरे लसूण मिरचीचं वाटण याच्यामध्ये घातलं. त्यानंतर भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ, हलवून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. आवश्यकतेनुसार छोटा अर्धा चमचा हळद घालायची, छोटा पाव चमचा हिंग याच्यामध्ये घातलं, तसेच एक मोठा चमचा तीळही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. याच्यामध्ये जे आहे ते आता आपण लागणारी पीठं घालणार आहोत. अंदाजे पाव कप किंवा एक छोटी वाटी बेसन पीठ याच्यामध्ये घातलं. त्यानंतर अर्धा कप किंवा एखादी वाटी गव्हाचं पीठ घातलं आहे आणि त्याहून जास्त म्हणजे 1 कप किंवा 2 वाट्या याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं. थालीपीठ करण्यासाठी पिठांचं प्रमाण असं काही नसतं, तुमच्या आवडीनुसार उपलब्धतेनुसार याच्यामध्ये पिठांचं जे प्रमाण आहे ते ठरवू शकता तुम्ही. याहून दुसरी कुठली पीठं म्हणजे तांदळाचं पीठ किंवा नाचणीचं पीठ घालायचं असेल, पोहे घालायचे असतील तर ते सुद्धा याच्यामध्ये घालता येतील. त्यानंतर याप्रमाणे प्रत्येक पीठ सेपरेट घालण्याऐवजी जर का थालपीठाची तयार भाजणी असेल, तुम्ही करून ठेवलेली भाजणी असेल ती वापरली तरीसुद्धा चालेल. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून याचं जे पीठ आहे ते भिजवून घेतलं. पीठ खूप सैलसर करायचं नाही आहे.
हे बघा, याप्रमाणे पीठ भिजवून झालं की लगेच थालीपीठं थापायला घ्यायची. आता हे जे थालीपीठ आहे ते मी केळीच्या पानांवर थापून घेणार आहे. केळीच्या पानाचा असा चौकोनी आकाराचा तुकडा कापून घेतला आहे. केळीचं पान जर का नसेल तर सुती कापड जे आहे ते ओलं करून घट्ट पिळून त्याच्यावर अगदी याच पद्धतीनं थालीपीठं तुम्ही थापून घेऊ शकता. केळीच्या पानाला थोडंसं असं तेल लावून घेतलं म्हणजे थालीपीठ पानाला चिकटणार नाही. त्यानंतर पिठाचा छोटा गोळा याच्यावर ठेवून असा एकसारखा थापून घ्यायचा आहे. पीठ थापताना पाण्याचा हात लावून थापलं की मग व्यवस्थित एकसारखं पसरलं जातं आणि हाताला सुद्धा चिकटत नाही. हे बघा, याप्रमाणे थालीपीठ करताना केळीचं पान जे ते असं फिरवलं की व्यवस्थित सगळीकडून एकसारखं असं थापता येतं. थालीपीठ खूप जाडही ठेवायचं नाही आहे. याप्रमाणे असं पातळसर थालीपीठ जे ते थापून घेतलं. छोट्या छोट्या आकाराचीच थालीपीठं करून घेणार आहे. त्यानंतर थालीपीठ छोटं असल्यामुळं मध्यभागी एकच असं तेल सोडण्यासाठी होल केलेलं आहे. तवा गरम केलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यावर हे असं केळीचं पान ठेवलं. याला तव्यावर असं थोडंसं थापून घ्या जेणेकरून थालीपीठ जे आहे ते तव्याला चिकटेल. आणि मग अलगदपणे केळीचं पान जे आहे ते सोडवून घेतलं. हे बघा, थालीपीठ याप्रमाणे तव्याला असं चिकटलंय. आता मध्यभागी आणि कडेनं तेल सोडायचं. झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर थालीपीठ छान खरपूस असं भाजून घ्यायचं. 2 मिनिटानंतर झाकण उघडलं आणि याची बाजू पलटली. हे बघा, असं छान खरपूस भाजलं गेलं पाहिजे. आता दुसऱ्या बाजूनं झाकण न ठेवता याला छान असं शेकून घ्या. याप्रमाणे छान खुसखुशीत खमंग अशी kakdichi bhakri किंवा थालीपीठ जे आहे ते आपलं तयार झालं. आता हे जे थालीपीठ आहे ते तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता, पण मी या ठिकाणी करणार आहे पुदिन्याची खास अशी चटणी, ज्याच्यामुळं थालीपीठांची रंगत आणखी वाढणार आहे. या ठिकाणी भरपूरसा पुदिना घेतला, थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये घातली, हिरवी मिरची घातली आहे, चवीनुसार मीठ घातलं, 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि याच्यामध्ये आठवणीनं लिंबू पिळून घ्यायचा. अगदी थोडंसं पाणी घालून हे असं बारीक वाटून घ्या. लिंबामुळं चटणीचा जो रंग आहे तो काळपट पडत नाही. आता याच्यामध्ये छोटी वाटी किंवा पाव कप घट्ट असं दही घालायचं आणि फक्त एकदा फिरवून घ्यायचं. हे बघा, छान हिरवीगार आणि पुदिन्याचा भरपूर असा स्वाद असलेली चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. याच पद्धतीनं पुढची थालीपीठंसुद्धा त्याच केळीच्या पानांवर तुम्ही करून घेऊ शकता. पुन्हा थोडंसं तेल लावायचं आणि थालीपीठ थापून घ्यायचं. पान बदलायची आवश्यकता नाही. 6 ते 7 थालीपीठं एकाच पानावर आरामात थापता येतात. तसेच कपड्याप्रमाणे पान धुवून वगैरे घ्यायची आवश्यकता नाही.
काकडीला तसाही स्वतःचा असा स्वाद नसतो, त्याच्यामुळं पुदिन्याच्या चटणीसोबत खायला हे जे थालीपीठ आहे ते अगदी मस्त लागतं. तुम्ही हा प्रयोग जरूर करून बघा. आणि याप्रमाणे गरमागरम अशी काकडीची थालीपीठं आणि सोबत दही असा उन्हाळ्यातला जो बेत आहे तो तुम्ही घरी करू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद. छोट्या आकाराची 7 थालीपीठं या प्रमाणामध्ये झाली.